माझ्यावर काही आरोप सत्ताधारी मंडळींच्याकडून करण्यात आलेत, त्याबद्दल मी एवढंच सांगेन, चार वर्ष आपण या बाबतीमध्ये एक चकार शब्द सुद्धा बोलला नाहीत आणि केवळ मतदारांची दिशाभूल करण्यासाठी कुठंतरी समोरच्यांना बदनाम करायचं, मतदारांमध्ये दिशाभूल करायची, बुद्धिभेद करायचा आणि आपल्या पोळ्या भाजून घ्यायच्या, अशा प्रकारचे विरोधकांचे जे आरोप आहेत याच्यावर कुणीही विश्वास ठेवू नका. अतिशय पारदर्शकपणे आम्ही त्या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये कामकाज केलेलं आहे आणि यापुढील काळामध्ये देखील करून दाखवू. नगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आपली नगरपालिका ही जिल्ह्याच्या ठिकाणची नगरपालिका आहे. आपल्या नगरपालिकेमध्ये स्वउत्पन्नातून आपण बरंच काही करू शकतो हे आपण मागं देखील दाखवून दिलेलं आहे. प्रत्येक घटकापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आरोग्य शिबिर असेल, पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेची बाब असेल, या सगळ्या गोष्टी आपण अतिशय प्रामाणिकपणे व्यवस्थितपणे आपल्या स्वतःच्या पैशातून त्या ठिकाणी केल्या. आपल्याला त्यावेळेस बराच त्रास या विरोधकांनी देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातून देखील आपण मार्ग काढत गेलो. आणि आज हे आपल्याला जे सांगतात की आमची वरी सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, नगरपालिकेत देखील सत्ता दिली तर आम्ही हे करू, आम्ही ते करू, परंतु मला आपल्याला एवढंच सांगायचंय की शेवटी सत्ता कुणाची जरी असली तरी लोकसंख्येप्रमाणे त्या ठिकाणी निधी त्यांना द्यावा लागतो आणि त्या निधीच्या माध्यमातून आपली कामं होतात. म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, जे प्रामाणिक काम करणारी माणसं आहेत त्या हातामध्ये सत्ता आपण त्या ठिकाणी दिली पाहिजे. म्हणून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोमनाथ गुरव यांच्या पत्नी संगीताताई गुरव आणि नगरसेवक पदाचे आमचे उमेदवार प्रदीप मुंडे तसेच त्यांच्यासोबत असलेल्या आमच्या महिला भगिनी या दोघांना तिघांची देखील निशाणी मशाल आहे आणि या मशालच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपण त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं एवढीच विनंती मी आपल्याला आज या ठिकाणी करून माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.